नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या कन्सल्टन्सीमध्ये मी प्रीतम शाह, संचालक, पुणे, स्वागत करीत आहे. मी प्रत्येक व्हिडिओत म्हणतो की नाही, येणारा प्रत्येक दिवस हा तुम्हाला नवीन आशा घेऊन येत असतो. तुमच्याकडे फक्त ती आलेली संधी कॅश करायची तुमच्याकडे यंत्रणा पाहिजे. ती यंत्रणा किंवा ती सगळी टीम आमच्याकडे आहे. सर्वांना आज एक चांगली गुड न्यूज आहे की नीट UG 2024, ज्याचा आपला आयुषमधील 31 डिसेंबर ही शेवटची तारीख होती, ती आता 13 जानेवारी 2025 पर्यंत झालेली आहे. दत्ता मेघे मेडिकल कॉलेज, नागपूर येथे BAMS साठी नवीन 70 सीटचे एक कॉलेज आलेलं आहे. ज्या कॉलेजमध्ये जर आपल्याला ऍडमिशन घ्यायची असेल तर 50,000 रुपये डिपॉझिट आणि 5,000 रुपये रजिस्ट्रेशन असं 55,000 रुपये भरून तुम्ही ह्या प्रक्रियेमध्ये आमच्या माध्यमातून सामील होऊन एक उत्कृष्ट डॉक्टर बनायची संधी तुम्हाला परत एकदा नीट UG 2024च्या सर्व मुलांसाठी आलेली आहे. त्याचा साधा सिंपल फंडा म्हणजे क्रायटेरिया म्हणजे ओपन आणि EWS साठी 112 मार्क आणि अदर दॅन सगळ्यासाठी 87 मार्क. ह्यापेक्षा जास्ती मार्क असलेल्या मुलांनी आणि ज्यांना ह्या वर्षी 2024ला ज्यांनी नीट दिलेली आहे आणि त्यांना एक उत्कृष्ट BHMS doctor बनायचं आहे, त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क साधा. तुमची ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीनं आम्ही पूर्ण करून देऊ आणि तुमचं डॉक्टर बनायचं स्वप्न या माध्यमातून पूर्ण होतंय. तर ह्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. शेवटची तारीख 13 तारीख आहे, सोमवार. आज शनिवार, उद्या रविवार, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आलेली संधी सोडू नका. 2022, 2023ला काय झालंय, 2027, 28ला, 26ला काय होणार आहे, ह्यामध्ये तुम्ही न पडता आहे ते मार्क स्वीकारा आणि आहे त्या मार्काचा आनंद घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे शेवटच्या 2 ते 3 दिवसात का होईना एखाद्या विद्यार्थ्याचं एक डॉक्टर बनायचं स्वप्न आमच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण करू शकता. नमस्कार.